29 वर्षाची पायी दिंडीची परंपरा कायम. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथून गेल्या तब्बल 29 वर्षांपासून प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पिंपळगाव हरेश्वर येथे पायी दिंडीची परंपरा आजही कायम आहे. विशेष म्हणजे या दिंडीमध्ये वयोवृद्ध वारकऱ्यांचाही सहभाग दिसून येतो. सविस्तर वृत्त असं की पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथून पायी दिंडी ही प्रति पंढरपूर पिंपळगाव हरेश्वर येथे जात असते. या पायी दिंडीचा मुक्काम ठिकठिकाणी गावांमध्ये असतो. ही पायी दिंडी तब्बल 29 वर्षांपासून आजही अखंडितपणे सुरू आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही नगरदेवळा येथून ही पायी दिंडी वारकऱ्यांसह पहिला मुक्काम असलेल्या खडकदेवळा खुर्द येथे दाखल झाली. हीच ही पायी दिंडी गेल्या 29 वर्षांपासून खडकदेवळा खुर्द गावातील शेतकरी कृष्णा मोरे यांच्याकडे मुक्कामी आहे. या ठिकाणी पायी दिंडी येणाऱ्या वारकऱ्यांची संपूर्ण देखरेखसह भोजनाची व्यवस्था नित्यनियमाने करतात. दुसऱ्या दिवशी देखील सर्व वारकऱ्यांना भक्तिमय वातावरणामध्ये अन्नदान करून ते पुढील प्रवासासाठी मार्गस्थ करतात. या कामांमध्ये कृष्णा मोरे यांचा पूर्ण परिवार या भाविकांची सेवा गेल्या तब्बल 29 वर्षांपासून अखंडितपणे करीत आहेत. विशेष म्हणजे या पायी दिंडीमध्ये वयोवृद्ध वारकरी देखील मोठ्या भक्तिभावानं सहभागी होतात. वयोवृद्ध वारकरी यावेळी सांगतात की आम्हाला पंढरपूरला जाणे शक्य नाही, परंतु प्रति पंढरपूर असलेल्या पिंपळगाव हरेश्वर येथे जाऊन आमचं विठुरायाचं दर्शन नित्यनियमात होत आहे. खडकदेवळा खुर्द येथील कृष्णा मोरे यांचा परिवार तब्बल 29 वर्षांपासून पायी दिंडी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवार्थ आजही सुरू आहे.
माझं नाव शंकर धर्मा पाटील आहे. मी नगरदेवळाचं स्थायिक आहे. ही दिंडी जवळजवळ म्हणजे आता 29 वर्ष होऊन गेले. तर दरवर्षी आमची दिंडी नगरदेवळा तर हरेश्वर पिंपळगाव, पहिला मुक्काम खडक देवळा. आणि व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, सगळ्या गोष्टीची काही कशाची उणीव नाही. आंघोळीला पाणी, चहा पाणी, सर्व नाश्ता आणि जेवण त्यांच्यातर्फे दोघं टाईम होतो.
किती वर्षापासून तुम्ही खडकदेवळा गावी मुक्कामी येत असतात?
29 वर्ष झाले.
29 वर्ष झाले ना, 29 वर्ष झाले.
काय वाटतं तुम्हाला या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर?
आता आम्हाला याच्यामध्ये आनंदच आहे. आम्ही पंढरपूरच्या बी वाऱ्या गेल्या, आता हे जवळ आहे, 3-4 दिवसाचा मार्ग आहे, म्हणून आम्ही याच्यामध्ये आता पंढरपूरला आमचा हातपाय काही चालत नाही, हे जवळ आहे म्हणून 3 दिवसाचा प्रवास असा आमचा असतो.
फार छंद आहे आमचा.
म्हणून
मी बापू पाटील, खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. खडकदेवळा येथील गेल्या 29 वर्षाची परंपरा आहे. ती परंपरा म्हणजे कशी? खडकदेवळा येथील जगन पुंडलिक मोरे व कृष्णा पुंडलिक मोरे हे दोघं भाऊ गेल्या 29 वर्षापासून जी पायीवारी करणारी जे भाविक भक्त आहेत, हे भाविक भक्त नगरदेवळा ते प्रति पंढरपूर मानले जाणारे पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी पायी वारी करत असतात. हे पायी वारी करत असताना यांचा पहिला मुक्काम खडकदेवळा येथील जगन पुंडलिक मोरे व कृष्णा पुंडलिक मोरे यांच्याकडे होत असतो. या मुक्काम होत असताना हे जे मोरे परिवार आहे यांनी या भाविक भक्तांची चांगल्या प्रकारे हे सोय देखील करतात. आलेल्या भाविक भक्तांना चहा, पाणी, नाश्ता व रात्री जेवण हे चांगल्या प्रकारे देतात. व एवढेच नव्हे तर हे रात्री 9 ते 12 या ठिकाणी भजन, अभंग व गवळणी याचा देखील या ठिकाणी कार्यक्रम चांगल्या प्रकारे करतात. या कार्यक्रमामध्ये खडकदेवळा खुर्द, खडकदेवळा बुद्रुक, डोंगरगाव व वाघुलखेडा या चारही गावातून भजनी मंडळी देखील या ठिकाणी येतात. भजनी मंडळी येऊन या ठिकाणी भजन, गवळण व अभंग चांगल्या प्रकारे म्हणतात. या अभंग गवळणी ऐकण्यासाठी गावातील ग्रामस्थ देखील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येतात व हा कार्यक्रम ऐकून त्यांना देखील मन प्रसन्न होईल असं वातावरण या ठिकाणी असते. एवढेच नव्हे तर सकाळी उठल्यावर देखील या दिंडीतील भाविक भक्तांना चहा, पाणी, नाश्ता व दुसऱ्या दिवशी देखील या ठिकाणी भजन, गवळण असा कार्यक्रम करण्यात येतो व हा कार्यक्रम आटोपल्यावर त्यांना मोठा अन्नदानाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी देण्यात येतो. जाण्याच्या दिवशी मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटेल की या भजन म्हणताना या ठिकाणी एक तडवी मुस्लिम बांधव यांनी देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी एक अभंग व एक गवळण एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी गायन केलं. हे मला पाहून एकदम आश्चर्य झालं व चांगलं या ठिकाणी मन.
मी राहणारा नगरदेवळ्याचा. नेहमीप्रमाणे आमची दिंडी नगरदेवळ्यावरून हरिहरेश्वर पिंपळगाव येथे जाते. आम्हाला हार उत्सव म्हणजे आज 29 वर्षापासून आमचा हार उत्सव चालू आहे. आम्हाला त्याच्यात आनंद मिळतो. आम्ही देवाच्या भक्तीमध्ये लीन होतो आणि ज्या ज्या ठिकाणी आमचा मुक्काम असतो, कडकदेवळा, सिंदाड आणि पिंपळगाव हरेश्वर, अशा अशा ठिकाणी आमची व्यवस्था होते. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही. सगळं खाण्यापिण्याची आंघोळ असणं सगळं व्यवस्थित होतं आमचं.
किती वर्षापासून परंपरा आहे ही दिंडी?
29 वर्षापासून.
कुठल्या कुठल्या गावाचे भाविक सहभागी होतात?
सगळेच आम्ही आमच्याच गावाचे, नगरदेवळ्याचीच कंपनी सगळे.
टाकळी.
टाकळीचे काय काय असे.
आखातवाडा.
बस.
पिंपळगाव हरेश्वर प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं.
पंढरपूर म्हणून एक क्षेत्र येते, देवाची भेट तिथं होते आम्हाला. हे दुसरं पंढरपूर.
आम्ही जवळजवळ आम्हाला 30 ते 29 वर्षे कृष्णा पाटीलकडे येतोय पालखी म्हणून. हरेश्वर पिंपळगावला जाण्यासाठी आमची कमसे कम महिन्यापासून तयारी असते आणि ते तीर्थ म्हणजे एकदम पंढरपूरसारखंच तीर्थ आहे. तीर्थामध्ये काहीच फरक नाही. दूर जाण्यापेक्षा हे नजीक करलं जातं, जशी सवड असल्याप्रमाणे. नेहमी अशी सवडप्रमाणे येत आहोत. सवडप्रमाणे जोपर्यंत सेवा करणार आहे तोपर्यंत सेवा करणारच आहे. भजनं वगैरे काय जे असेल नसेल ते गवळणी भागवणी टाईम होतो, जेवणाचा बी टाईम टाईम होतो. सर्व लोक सहकार्य करतात,
जर व्होल्टेज वाढव ना.
सहकार्य करतात सर्व.
मला.
बाकी दुसरं काही कोणाचं काही काही नाही, बाकी काय बोलायला पाहिजे.
हो. मी दिलावर तडवी, डोंगरगाव राहणारा, जिल्हा जळगाव, पाचोरा तालुका, मुक्काम पोस्टा खडकदेवळा, हल्ली मुक्काम डोंगरगाव. भजनासाठी आम्ही फार आनंदित होतो आणि आमचं पहिल्यापासून हे भजनाचं रूढी आहे, आम्ही सोडणार नाही कसं.
किती वर्षापासून तुम्ही भजन मंडळीमध्ये सहभागी?
29 वर्षापासून भजन मंडळ.
काय सांगाल, या वारीमध्ये जेव्हा तुम्ही सहभागी होतात, किती वर्षापासून सहभागी आहेत तुम्ही?
वर्षामधून तर आम्ही काही आता पहिल्यापासून तर आम्ही काही वारीत गेलो नाही असं, तर पाच सहा साल जायले हो. त्याच्यानंतर आम्हाला खूप आनंद येतो हो. वारी दिसली तर आम्ही कुठेही उभं राहून जातो आणि कुठेही पण भजन.
काय सांगाल, या भक्तिभावामध्ये तुम्ही रमतात, कसं वाटतं?
भावासाठी असं जीवाचं असं पाणी पाणी होतं आणि जीवाला खूप आनंद वाटतो. असं वाटतं का हर दिवस हर रात भजनच पाहिजे असं जीव.
तुम्ही मराठीमध्ये देखील चांगली गवळण म्हणून दाखवली, काय सांगाल याबाबत?
मग चांगले गवळण म्हणजे काय तर तेव्हा ना काय म्हणणंच पडतं ना, टाईम पडला तर मग तेव्हा का जसं जसं म्हणणं पडतं. भरणाची आवड आहे हो, त्याच्यामुळे मग ते परमात्मा देऊन देतो मुखामध्ये. काय म्हणायचं, वाईट नाही दुसरं काही.
शंकर धर्मा पाटील आहे. आमचं नगरदेवळा तर हरेश्वर पिंपळगाव हे जवळजवळ आता 29 वर्ष आहे. तर आम्हाला याच्यामध्ये पहिला मुक्काम खडकदेवळा असतो, आणि दुसरा मुक्काम शिंदाड आणि तिसरा मुक्काम हरेश्वर पिंपळगाव. तर याच्यामध्ये आनंदी आनंद असतो. कशाची उणीव नाही. नाश्ता, चहा, पाणी, जेवण दोघं टाईम, म्हणजे भरपूर व्यवस्था असते.
ही खडकदेवळा येथे तुमची मुक्कामाची परंपरा किती वर्षापासून आहे?
29 वर्षापासूनच आहे ना.
29.
हां, 29 वर्ष झाले.
इथे आल्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला पुढील प्रवासासाठी सहकार्य केलं जातं?
पुढील बी असे आमचे टप्पेच आहेत ना, जसा खडकदेवळाचा टप्पा आहे तसा शिंदाळला बी टप्पा आहे आणि हरेश्वर पिंपळगावला ही महाजन असतो, त्यांच्याकडे टप्पा असतो रात्री.
पिंपळगावचं महत्त्व सांगाल बाबा थोडं?
महत्वाचं महत्व आता वरून जे आहे आम्ही ऐकण्यात किंवा प्रत्यक्ष बाबा थकले आणि त्यांच्यानं तिथं जात नव्हतं म्हणून विठोबा त्यांना भेटी करता 12 वाजता येतात, हे आम्हाला कानावर आले. त्याप्रमाणे आम्ही भरोसा आणि विश्वास या गोष्टीचा म्हणून आम्ही त्याला सहकार्य आणि
मी परमेश्वर भाऊराव पाटील, राहणार नगरदेवळा. मी ह्या वारीमध्ये माझी ही दुसरी वारी आहे. याच्या अगोदर माझे वडील येत होते. माझे वडिलांनी मला असं माझ्या माहितीप्रमाणे 15 ते 20 वाऱ्या केलेल्या असतील, पण आता वडिलांना जवळजवळ 3 वर्ष झाले. तर मला माझ्या वडिलांचे जे काही सहकारी आहे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पण वारीला चला, की आमच्या तुमचे जे वडील होते त्या वडिलांची परंपरा तुम्ही चालू ठेवा. त्या दृष्टीने माझा वास्तविक पाहिला असता माझा ठिबकचा व्यवसाय आहे, पण मी काही दिवस हे भगवंताच्या नामस्मरणासाठी ते काही ना काही दिवस भगवंताच्या नामस्मरणासाठी मी येत असतो. एवढंच नाही, मी अजून आता 16-17 तारखेला जे आमच्या इथून नगरदेवळा तर मेहून मुक्ताई ही पालखी निघणार आहे, तिथं जवळजवळ 7 दिवसाचा प्रवास आहे. त्या प्रवासाला मी एकदम म्हणजे आनंदित जात असतो. देवाच्या नामस्मरणासाठी वर्षातून 2 दिवस या 2 वेळेस या वाऱ्या करत असतो. ही वारी करण्याचं उद्दिष्ट काय आहे की माझे जे वडील होते यांच्यासोबत जे काही येत होते, जेणेकरून त्यांच्याही म्हणजे एक असं झालं त्यांच्या आत्म्याचंही एक शांती लाभल की आपल्या मुलाने आपल्या जो ठेवी आहे चा पाया तो चालू ठेवलेला आहे. ह्या दृष्टिकोनातून मी यांच्यासोबत येते. ही माझी दुसरी वारी आहे. आता निघताना नगरदेवळाहून जेव्हा निघता गावातील काही जे मंडळी असतात ते चहा पाणी करतात, नंतर चुंचाळ्याला जेवण असतं, तिथून जेवण करून नंतर आम्ही गाळण, गाळणतून तारखेडा, तारखेडातून इथं खडकदेवळाला मुक्कामी असतो. खडकदेवळाला जवळजवळ असं धरून की आम्ही संध्याकाळी 6 वाजेपासून आल्यानंतर आता उद्या दुसऱ्या दिवसाचं 12 वाजेपर्यंत आम्ही जवळ जेवण वगैरे आम्हाला एकदम व्यवस्थित काही मिळतं. नंतर आमचा आता पुढचा जो प्रवास आहे मुक्कामाचा तो सिंदाडला आहे. सिंदाडला आहे अशीच व्यवस्था होते. नंतर जो तिसरा जो मुक्काम आहे तो डायरेक्ट हरेश्वर पिंपळगाव. हरेश्वर पिंपळगावला ही असाही मुक्काम आहे. आणि रात्रीच्या वेळेस जल्लोषात मस्त भजनं कीर्तनं आमच्याने जे काही होईल तेवढे कार्यक्रम आम्ही करत असतो. नुसतं आलं म्हणजे झोपायचं काम कधीच करेन, जेवढं आमच्याने होईल तेवढं आम्ही करत असतो. आणि हरेश्वर पिंपळगावला जाण्याचं एकच उद्दिष्ट आहे की त्याला प्रति पंढरपूर म्हटलं गेलं आहे. आता तसं वास्तविक माझं वय अजून म्हणजे काही नाही, पण आपला व्यवसायाचा ताण्यानिमित्ताने चला आपण पंढरपूरला जाऊ नाही शकत ना, त्यामुळे आपण इकडे प्रति पंढरपूरला जायचं आहे. या दृष्टीने मी ह्या वारीला अर्जून काही झालं.
माझं नाव युवराज सीताराम महाजन आहे.
मी नगरदेवळा
रहिवासी आहे. मी या दिंडीला जवळजवळ तीन चार वाऱ्या केल्या आहे. पहिली वारी हरेश्वर पिंपळगावची एकदम म्हणजे सुखाने जाते आमची वारी. दुसरी वारी एकदम पावसात गेली. तिसरी वारी आता कशी जाते ते पुढे पाहू.
वारीमध्ये काय काय धार्मिक विधी करता तुम्ही?
वारीमध्ये भजन करतात, नामस्मरण करतात, भारूड म्हणतात, कोणी गवळणी म्हणतात. आता भारूड म्हणतात. म्हणू का भारूड?
दोन काढवे म्हणून टाका.
माझं माहेर पंढरी गाव, मला वाटत माहेरी जाव. माझं माहेर पंढरी गाव, मला वाटत माहेरी जाव. मला वाटत माहेरी जाव, मला वाटत माहेरी जाव. टाळ मृदुंग घेवोनी संत करत चालले वाव, या दिंडीत सामील वाव, मला वाटत माहेरी जाव. माझं माहेर पंढरी गाव, मला वाटत माहेरी जाव. चंद्रभागेच्या तीरावरती हरिनामाची झाली दाटी, हरिनामाची झाली दाटी. एकमेकाशी आलिंगन द्यावं, एकमेकाशी आलिंगन द्यावं, मला वाटत माहेरी जावं. माझं माहेर पंढरी गाव, मला वाटत माहेरी जावं. तुका म्हणे जाऊ नका दुरी, वैकुंठ हीच पंढरी. पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, मला वाटत माहेरी जावं. माझं.